मी प्रल्हाद राजाराम सव्वाशे, मुक्काम पोस्ट मळणगाव, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. माझा हा सिझलिंग हॉटचा प्लॉट वीस एप्रिलची लागण आहे. साधारणतः अडतीस ते चाळीस टेम्परेचर असताना सुद्धा हा प्लॉट त्यावेळी लागण व्यवस्थित झालेली आहे. त्यानंतर एक महिना पाऊस असताना सुद्धा या प्लॉटमध्ये कुठेही थ्रिप्स किंवा पाना म्हणजे रोग कुठलाही, बोकड्या रोग कुठलाही नाही. तुम्ही त्या पानाची जाडी पहा, पानाची मिरची मिरची सेटिंग बघा आणि तुम्हाला मिरचीची लांबी दाखवतो. ही बघा, एकवीस सेंटीमीटर मिरचीची लांबी आहे. आणि तुम्हाला या मिरचीचं वजन बघायचं असेल तर तुम्ही बघू शकता या मिरचीचं वजन किती आहे. या मिरचीचं वजन नऊ ग्राम आहे. आणि या एवढा प्लॉट असल्या म्हणजे वातावरणाचा बदलत असताना सुद्धा महत्त्वाचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं ते म्हणजे सुरेश सव्वाशे येळावे यांचं. आणि ह्या प्लॉटला मी दोन ते तीन वेळा सुपर फाय जीचं स्प्रे घेतला आहे व दोन ते तीन वेळा ड्रीप ॲप्लिकेशन दिले. त्याच्यामुळं या पानाची जाडी वाढल्यामुळं कोणत्याही प्रकारचा रोग नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं मोलाचं मार्गदर्शन सव्वासाहेबांचं मार्गदर्शन असल्यामुळं हा प्लॉट आपण अगदी व्यवस्थित तयार करू शकलोय. त्याबद्दल तुम्हाला माहिती असेल पाहिजे असेल तर साहेब इथं आहेत.
नमस्कार, माझं नाव सुरेश शंकर सव्वाशे, येळावी. मोबाईल नंबर ब्याण्णव चौऱ्याऐंशी अठ्ठावन्न त्रेसष्ट पंच्याऐंशी. कधीही कॉल करू शकता.